सोलापूरच्या राजकारणात शिवसेना शिंदे गटानं मुसंडी मारल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मागील 15 दिवसात शिंदे गटानं 2 बडे नेते आपल्या पक्षात घेतले आहेत. आता तिसऱ्या बड्या नेत्यांसाठी शिंदे गटानं जोरदार फिल्डिंग लावली आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. अक्कलकोट तालुक्याचे काँग्रेसचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी 5 जून रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. म्हेत्रे यांच्यासोबत जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक आणि सरपंच देखील शिंदे गटात आले. यानंतर काल रात्री करमाळ्याचे माजी आमदार जयवंत जगताप यांनी शिवसेना भगवा हाती घेतला. जयवंत जगताप यांचा पक्षप्रवेश सोहळा मुंबईत पार पडला. जगताप यांचे समर्थक देखील त्यांच्यासोबत शिवसेनेत आले. आता पंढरपूर मंगळवेढ्याचे काँग्रेसचे नेते भगीरथ भालकेंसाठी शिंदे गटानं जोरदार फिल्डिंग लावल्याचे संकेत आहेत. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात भगीरथ भालके यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यांनी विधानसभा निवडणुकीत 1 लाखाहून अधिक मतं घेतली होती. त्यांचा निसटता पराभव झाला होता. आता भगीरथ यांच्यासाठी मंत्री भरत शेठ गोगावले यांनी फिल्डिंग लावल्याचं बोललं जात आहे. लवकरच ते शिवबंधन हाती बांधण्याची शक्यता आहे. भालके यांच्यासोबत नगरसेवक, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य हे देखील सेनेचा झेंडा हाती घेण्याची दाट शक्यता आहे.